बौद्ध धर्माचा जन्म साधारणतेनं इसवी सन पूर्व 6व्या शतकात झाला आणि त्याचा प्रभाव पाश्चिमात्य आशियापासून ते दूरपूर्व आशियापर्यंत पसरला. या विचारधारेचे संस्थापक होते सिद्धार्थ गौतम, जे पुढे Buddha म्हणजे जागृत म्हणून ओळखले गेले. बुद्धांचे जीवन साधेपणा, निरीक्षण आणि मानव दुःखांविषयीची चौकल समज या तत्वांवर आधारित होते. बुद्धांनी सांगितलेली मुख्य शिकवण म्हणजे चार आर्य सत्य. दुःख आहे, दुःखाचा कारण आहे, दुःखांची समाप्ती शक्य आहे आणि त्यासाठी मार्ग आहे. हा मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीव, सम्यक प्रयास, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. या मार्गाने मानव अंतर्गत परिवर्तन करून दुःख कमी करू शकतो, असं Buddha म्हणाले. बौद्ध धर्माने केवळ आध्यात्मिक बदल घडविला नाही, तर सामाजिक आणि राजकीय स्तरावरही परिणाम केला. धम्माचे प्रचार आणि संघ म्हणजे संघ यांनी धर्मप्रसाराचे काम केले. व्यापार मार्गांमुळे आणि बुद्धांच्या विचारांनी बौद्ध धर्म सिल्क रूटद्वारे श्रीलंका, चीन, दक्षिण पूर्व आशिया आणि मध्य आशियापर्यंत पोहोचला. महत्त्वाचे म्हणजे सम्राट Ashoka ने बौद्ध धर्माचा स्वीकार करून त्याचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रसार अतिशय व्यापक केला. Ashoka चे स्तंभ आणि शिलालेख आजही त्या काळच्या ध्येयांना आणि नैतिक शासनाच्या कल्पनेला उलगडतात. UPSC MPSC साठी बौद्ध धर्म अभ्यासताना लक्षात ठेवा: बुद्धांचे जीवन, चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, संघाचे स्वरूप, बौद्ध संप्रदायाचे प्रकार आणि Ashoka चं योगदान हे मुद्दे नेहमी विचारले जातात. या तत्वांनी केवळ धर्मच बदलला नाही, तर भारतीय समाजाच्या राजकीय आणि सांस्कृतिक धाग्यांना नवीन दिशा दिली. तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला धार देण्यासाठी व रिव्हिजनसाठी आम्हाला सबस्क्राईब करा.